स्वतःसाठी आणि समाजासाठी योगाभ्यास या संकल्पनेतून दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन जगभरात होतोय साजरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत श्रीनगरमध्ये योग दिनाचा मुख्य कार्यक्रम संपन्न. तंदुरुस्ती, निकोप जीवन आणि निरामयतेसाठी योग आवश्यक असल्याचं सांगत योगाभ्यासाला दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. जम्मू काश्मीरला योगसाधनेची भूमी संबोधत योग हा काश्मीरसाठी रोजगाराचं माध्यम बनवण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सल्ला. योग दिनानिमित्त केंद्रीय मंत्र्यांसह मान्यवरांनी केली योगसाधना. राजनाथ सिंग, अमित शहा, नितीन गडकरी, पियुष गोयल, जे पी नड्डा, अश्विनी वैष्णव योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी. राज्यातही ठिकठिकाणी योग दिनाचे कार्यक्रम. योगाभ्यासात सामान्य नागरिकांचा मोठा सहभाग. मंत्रालयात आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केला योगाभ्यास. जगभरातही आंतरराष्ट्रीय योग दिनाचा उत्साह. अमेरिकेसह चीन, श्रीलंका आणि अनेक देशांमध्ये योग दिनानिमित्त योगासनाची प्रात्यक्षिकं आणि सराव शिबिरांचं आयोजन. सायबर गुन्ह्यांच्या जलद तपासासाठी नवी मुंबईत लवकरच देशातलं आधुनिक सायबर गुन्हे अन्वेषण केंद्र सुरू करणार गृहमंत्री Devendra Fadnavis. महाराष्ट्रासह हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर राज्यांच्या विधानसभा निवडणुकांसाठी आयोगानं मतदार याद्या अद्ययावत करण्यास केली सुरुवात. जालन्यातल्या आरक्षण उपोषणकर्त्यांशी राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं घेतली भेट. ओबीसी शिष्टमंडळाची आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा. दिल्ली मद्य अबकारी घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या जामीन जामिनाला ईडीचं दिल्ली उच्च न्यायालयात आव्हान, सुनावणी सुरू. आणि माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपट यांचा महाकुंभ असलेल्या अठराव्या मेफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची आज होणार सांगता. नमस्कार. साडे